चला जाऊ कौंडण्यपुरी. कौंडण्यपूर विदर्भाची आध्यात्मिक राजधानी. श्री रुक्मिणी आणि श्रीकृष्णाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कौंडण्यपूर नगरीत येताच वर्धामाईच्या विशाल पात्राचे दर्शन घडते. गौरवशाली भारत देशात जी गावे अतिप्राचीन व पुरातन गावे होऊन गेली त्यात अमरावती वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कौंडण्यपूर नावाच्या गावाचा प्रथम क्रमांक लागतो. श्री क्षेत्र कौंडण्यपूर धाम येथे येण्याकरिता अमरावती बस स्थानक तसेच रेल्वे स्टेशनवरून फक्त 50 किलोमीटरचे अंतर आहे. अमरावती आर्वी मार्गे कुऱ्हा जाणाऱ्या बसेस येथे थांबतात. तसेच वर्धा जिल्ह्यातील आर्वी बस स्थानकावरून दर 10 मिनिटाला कुऱ्हा मार्गे अमरावती बसेस चालू असतात.
रुक्मिणीचे येथे वास्तव्य, विठ्ठल रुक्मिणीचे येथे वास्तव्य. सदा रामाने केले प्रबोधन कार्य, सदा रामाने केले प्रबोधन कार्य. पंचसतींची माहेर भूमी पुरातन ही, पंचसतींची माहेर भूमी पुरातन ही, ही कौंडण्यपूर नगरी वर्धा माईच्या कुशीत वसली, वर्धा माईच्या कुशीत वसली.
भीष्मक राजाचा वडील पुत्र रुक्मी याची इच्छा होती की चेदी देशाचा राजा शिशुपाल सोबत रुक्मिणीचा विवाह व्हावा. पण रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णावर अनन्य प्रेम जडले होते, म्हणून तिने निश्चय केला की श्रीकृष्णाशिवाय इतर कोणाशीही आपला विवाह होता कामा नये. हे आपले प्रेम व निश्चय व्यक्त करण्याकरिता तिने एक गुप्त संदेश सुदेव नावाच्या ब्राह्मणाजवळ द्वारकाधीशाकडे पाठविला. त्यात लिहिले होते की हे श्रीकृष्णा, विवाहाच्या आदल्या दिवशी तू गुप्त रूपाने विदर्भ देशास ये, सोबत सैन्य व सेनापती आण. शिशुपाल व जरासंधादी त्याचे मित्र यांच्याशी युद्ध करून राक्षस विधीने माझ्याशी विवाह करून मला पळवून ने. मी जरी अंतापुरात असल्यामुळे माझ्या बंधुबांधवांना मारल्याशिवाय हे शक्य होणार नाही असे तुला वाटत असेल तर मी एक उपाय सांगते. आमच्या कुळाचारप्रमाणे विवाहाचे आदल्या दिवशी नववधूने आमची कुलदेवी गिरिजा हिचे दर्शन घेण्याचा प्रघात आहे. तेव्हा एक समारंभ होत असतो. ही संधी साधून तू माझे हरण कर. जर असे घडले नाही तर मी स्वतः प्राणनाश करून घेईन.
उदो उदो बोलाईचा आई भवानी आंबेचा, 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 उदो उदो बोलाईचा आई भवानी आंबेचा. सुरनर किन्नर तुला पूजती, उदो उदो जय मुखे गरजती. सुरनर किन्नर तुला पूजती, उदो उदो जय मुखे गरजती. पंडित ज्ञानी लीन पदी तव जय हो तव कीर्तीचा, जय हो तव कीर्तीचा आई भवानी आंबेचा. उदो उदो बोलाईचा आई भवानी आंबेचा.